दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री दत्त भक्तांनो, श्री दत्तात्रय महाराज हे स्मर्तुगामी आहेत असं म्हटलं जातं. जर भक्ताने त्यांना मनापासून हाक दिली, आवाज दिला, तर ते भक्तांना कितीही कठीण परिस्थिती असू द्या, त्या परिस्थितीमधून बाहेर पडण्यासाठी 100% मार्ग दाखवतात. तर श्री दत्त भक्तांनो, आज गुरुवार आहे आणि आजपासून आपण सुरू करत आहोत 7 दिवसांची श्री दत्तात्रेयांची सेवा साधना. श्री दत्त भक्तांनो, लक्षात घ्या, ही 7 दिवसीय सेवा साधना म्हणजे नुसता जप नाही किंवा नुसते मंत्र नाहीत, तर श्री दत्तकृपा मिळवण्याचा मार्ग आहे. पुढील 7 दिवसामध्ये आपण दररोज एक वेगळी साधना करणार आहोत अथवा दत्तगुरूंच्या प्रभावी सेवा पाहणार आहोत की ज्यामुळे भक्तांचे विविध प्रकारचे प्रश्न असतील, समस्या असतील, अडचणी असतील, संकटं असतील, दुःख असेल, ते दूर होईल. आणि हो, विश्वासाने सांगतोय, या ठिकाणी आपण त्या सेवा पाहणार आहोत ज्या सेवा भक्तांना कठीण काळातून बाहेर काढण्यासाठी मदत करू शकतात आणि या सेवा नक्कीच 100% यशदायी, फलदायी अशाच आहेत. लाखो भक्तांनी अनुभव घेतलेल्या या सर्व एकत्रित सेवा या ठिकाणी आपण करणार आहोत. श्री दत्त भक्तांनो, 7 दिवसात रोज एक याप्रमाणे ज्याही सेवा आपण करू त्या सर्व सेवा अत्यंत दिव्य आणि शीघ्र फलदायी अशाच आहेत. यापैकी तुम्ही कोणतीही एक सेवा निवडून करू शकता. फक्त कोणतीही सेवा करताना गुरुवारीच ती सेवा सुरू करण्याचा प्रयत्न करा, कारण गुरुवार हा श्री दत्तात्रेयांना समर्पित असा दिवस आहे, शुभ असा दिवस आहे, पवित्र असा दिवस आहे. जीही सेवा तुम्ही करणार असाल ती सेवा काळजीपूर्वक समजावून घ्या. जर काही अडचण आली किंवा सेवा समजली नाही तर तुम्ही बिनधास्तपणे विचारू शकता. तुम्हाला त्या सेवेची योग्य ती माहिती तात्काळ देण्याचा आम्ही प्रयत्न करू. रोजची सेवा ही वेगळी आहे, पण तुम्हाला एकच सेवा करायची आहे. सर्व सेवा एकत्रित आणि एकदम करणे तर शक्य नाही, म्हणून फक्त एकच सेवा करा.
व्हिडिओमध्ये जसे सांगितले असेल तशा प्रकारे सेवा करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या समोरील प्रश्न, तुमच्या समोरील अडचण लक्षात घेऊन सेवा निवडा. खूपच कठीण काळ असेल तर कठीण सेवाच करावी लागेल आणि कोणतीही सेवा एक दिवस करून जमत नाही. सेवेचे फळ मिळवण्यासाठी विशिष्ट वेळ, दिवस तर लागणारच आहेत. श्री दत्त भक्तांनो, मला कल्पना आहे की व्हिडिओ थोडा मोठा होतोय. मी एक साधक आहे आणि श्री दत्त भक्तीचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी दत्तभक्ती घराघरात पोहोचावी आणि त्यांचा कृपाशीर्वाद सर्वांना प्राप्त व्हावा हाच माझ्या मनामध्ये उद्देश आहे. दत्तकृपेने सर्वांचे कल्याणच होते आणि एक श्रीदत्त साधक म्हणून आपणही हा भाव समजून घ्यावा असे वाटते. कारण कोणताही मंत्र असो वा सेवा असो, ती सांगताना त्यामागील शास्त्रीय दृष्टिकोन सांगतानाच मंत्राचे वा सेवेचे महत्त्व, मंत्र का जपावा, कधी जपावा, कशा पद्धतीने जपावा, कोणी जपावा, मंत्र जपाची फलप्राप्ती काय, कोणता मंत्र कशासाठी फलदायी ठरतो हे जर सांगितले नाही तर भक्तांना समजणार कसे? नवसाधक असतात किंवा काहीजण त्यांच्या अडचणी समस्या दूर करण्यासाठी दत्त सेवा करतात, तर त्यांनाही सर्व समजले पाहिजे म्हणून विस्तृतपणे सांगावे लागते. असो, श्री दत्त भक्तांनो, आजची सेवा सुरू करताना काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ही सेवा तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. सेवा करताना मन प्रसन्न ठेवा, मन एकाग्र ठेवा, मनात फक्त श्री गुरु दत्तात्रेयांचेच नामस्मरण सुरू ठेवा. तेच तर आपले सर्व प्रश्न, अडचणी, समस्या सोडवणारे आहेत. तेच आपली शक्ती आहेत. फक्त आपण भक्तीने या ठिकाणी उपस्थित राहायचे आहे. भाव हा सर्वात महत्त्वाचा असतो आणि ज्या ठिकाणी भाव असतो त्या ठिकाणी श्री दत्त महाराज नक्कीच असतात. तर श्री दत्त भक्तांनो, आज गुरुवारी आपण जी पहिल्या दिवसाची सेवा करणार आहोत ती अत्यंत दिव्य अशी सेवा आहे, कारण ही सेवा आपल्यासमोरील संकटावर मात करते, श्री दत्तात्रेयांची कृपा प्राप्त करून देते आणि कोणत्याही कठीण प्रसंगात आपलं संरक्षण दत्तगुरूंच्या कृपेने होते. कारण जेव्हा आपल्यासमोर संकट उभी राहतात तेव्हा सर्वात आधी आपण श्री दत्तात्रेयांचा आश्रय घेतो, त्यांच्या चरणांशी आपण शरण जातो. कधी कधी जीवनात काहीच नीट होत नाही. आपण प्रयत्न करतो पण सगळं उलटं घडतं आणि मग मात्र त्यावेळी मन घाबरतं.
पण लक्षात ठेवा, अशा कठीण काळात तारणारे हेच दत्त महाराज आहेत हे मात्र विसरू नका. श्री गुरुदेव दत्त हे फक्त नाव नाही, तर ती आपली संरक्षण करण्याची शक्ती आहे. जोही भक्त मनापासून त्यांना हाक मारतो त्यांच्या जीवनावरील संकटांचा काटा आपोआप निघून जातो. तर आज पहिला दिवस, पहिली सेवा आहे. आपल्याला ही सेवा करायची आहे. आपल्या संरक्षणाची हमी दत्त महाराज आपल्याला देत असतात. फक्त आपल्या मनामध्ये भाव, विश्वास आणि श्रद्धा असायला हवा आणि त्यांच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवून आपण ही सेवा करायला हवी. दत्त भक्तांनो, सेवेची सुरुवातच आपण श्री दत्तात्रेयांच्या मंत्रजपाने करणार आहोत. कारण मंत्रजप ही सर्वात जागृत आणि तात्काळ फळ देणारी अशी सेवा असते. मंत्रजप म्हणजे भक्त आणि श्री दत्तात्रेय यांच्यातील मधुरता, विश्वास आणि श्रद्धेचं नातं. दत्तात्रेयांचा हा जो मंत्र आहे तो उच्चारला की मनातील भीती नष्ट होते आणि आशा त्या ठिकाणी जन्म घेते. तर कोणतीही सेवा सुरू करण्यापूर्वी ती संकल्पयुक्त सेवा असावी. आपण सेवा सुरू करताना संकल्प करायचा आहे. आपल्या उजव्या हातावरील तळव्यावर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये गंध, अक्षता, फुल टाकायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही तुमचं नाव, तुमचं गोत्र सांगून तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती त्या ठिकाणी बोलायची आहे किंवा तुम्ही ही जी सेवा का करत आहात ती सेवा तुम्ही दत्त महाराजांना बोलून दाखवायची आहे आणि त्यानंतर सेवेला सुरुवात करायची आहे. मग ती कोणतीही सेवा असू द्या, ती सेवा करण्यापूर्वी आपल्याला संकल्पयुक्त सेवा करणं महत्त्वाचं असतं. कारण संकल्पयुक्त सेवेमुळं पुण्यफळ चांगल्या प्रकारचं मिळतं किंवा त्यामुळं आपल्या मनातील ज्या इच्छा आहेत, मनोकामना आहेत त्या पूर्ण होतात असं म्हटलं जातं. तर श्री दत्त भक्तांनो, आजचा जो मंत्र आहे तो मंत्र आहे ओम श्री गुरुदेव दत्ताय नमः. ओम श्री गुरुदेव दत्ताय नमः. हा जो मंत्र आहे हा मंत्र श्री दत्तात्रेयांना समर्पित असा मंत्र आहे. या मंत्रातील ओम हा जो शब्द आहे हा ओम शब्द म्हणजे सर्व शक्तीचं मूळ आहे. तर श्री हे सौभाग्य, कृपा आणि ऐश्वर्याचं प्रतीक आहे. गुरुदेव दत्त म्हणजे साक्षात त्रिमूर्तींचे रूप, ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे तेज. आणि नमः, नमः म्हटलं की हे गुरुदेव, मी तुम्हाला शरण आलो आहे, माझं रक्षण करा असा भाव त्यातून निर्माण होतो. थोडक्यात काय, तर हे श्री गुरु दत्तात्रेय महाराज, मी तुम्हाला शरण आलो आहे, माझं सर्व काही तुम्हीच आहात आणि माझ्या मनातील प्रत्येक भीती मी तुमच्या चरणी अर्पण करत आहे. श्री दत्त भक्तांनो, काही मिनिटे आपण श्री दत्तात्रेयांच्या पवित्र कमलचरणाशी शरण जाऊन त्यांच्या दिव्य अशा या मंत्राचा जप करूया.
आता डोळे बंद करायचे, मन शांत करायचे, एकाग्र करायचे आणि माझ्यासोबत काही मिनटं तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. व्हिडिओ मोठा होईल हे लक्षात घेऊन या ठिकाणी मी फक्त 21 वेळा या मंत्राचा जप करणार आहे. तर आपणही या ठिकाणी 21 वेळा माझ्यासोबत हा मंत्र जपण्याचा प्रयत्न करा आणि हा मंत्र तुम्ही जेव्हा सेवा कराल त्यावेळेस संकल्प सोडून तुम्हाला हा मंत्र 108 वेळा बोलायचा आहे. जर तुम्हाला जास्त करणे जमत असेल तर नक्की करा. 5 माळी करा, 7 माळी करा, 11 माळी करा. 11 माळी केल्या तर त्या अतिउत्तमच आहेत, पण कमीत कमी नित्यनियमानं रोज एक माळ करण्याचा नक्की प्रयत्न करा. तर चला आपण या ठिकाणी या दिव्य मंत्राचा 21 वेळा जप करूया. अत्यंत शक्तिशाली दिव्य असा हा मंत्र आहे.
ॐ श्री गुरुदेव दत्ताय नमः. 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 ॐ श्री गुरुदेव दत्ताय नमः.
तर श्री दत्त भक्तांनो, हा मंत्र खूपच दिव्य आणि तेजस्वी आहे. दत्तात्रेयांची कृपा प्राप्त करण्याचा अत्यंत सहज आणि सोपा हा मार्ग आहे. या मंत्रातील ताकदच तुमचं संरक्षण करेल, तुमच्या मनातील जी भीती आहे ती भीती दूर करेल. ही मंत्रजप सेवा तुम्ही सतत 7 दिवस करायची आहे. जर तुमच्या मनात भीती असेल, तुम्हाला असुरक्षित वाटत असेल, तुमच्यावर कसले तरी दडपण असेल तर नक्कीच 7 दिवस ही मंत्रजप सेवा करा आणि तुम्हीच या मंत्राच्या ताकदीचा रिझल्ट बघा. नक्कीच तुमच्या मनातील भीती असेल, दडपण असेल, तुम्हाला असुरक्षितता वाटत असेल तर या सर्व गोष्टी या मंत्रजपाच्या प्रभावामुळे 7 दिवसाच्या आत नष्ट झालेल्या असतील हे तुम्हाला मी खात्रीने सांगतो. श्री दत्त भक्तांनो, ही सेवा करताना श्री दत्तात्रेय यांच्यावर पूर्ण विश्वास आणि श्रद्धा ठेवून करा. तुम्ही स्वतः एक श्रीदत्त साधक आहात असं समजून तुम्ही ही सेवा करायची आहे आणि बघा, तुमच्या मनावरचं ओझं हलकं झालेलं वाटू लागेल. तुमच्या भोवती असणारी संकटं या मंत्र कवचाने नष्ट झालेली असतील आणि तुम्हाला भास होईल, श्री दत्तात्रेय माझ्या बाजूला उभे आहेत, ते माझ्यासोबत चालत आहेत, प्रत्येक क्षणी ते माझं संरक्षण करत आहेत, रक्षण करत आहेत. तर श्री दत्त भक्तांनो, आजची पहिल्या दिवसाची सेवा ही अशा प्रकारे आपल्याला करायची आहे. साधना अशा प्रकारे आपल्याला करायची आहे. दत्तात्रेयांची कृपा तुमच्यावर नक्कीच होणार. रात्री झोपताना अंथरुणावर लवणल्यानंतर या मंत्राचा मनातल्या मनात जप बोला. उठता बसता श्री दत्तात्रेयांचं ध्यान करा आणि ही मंत्रजप सेवा रोज सकाळी किंवा संध्याकाळी नित्यनियमाने करण्याचा प्रयत्न करा. सतत 7 दिवस जपमाळ घेऊन कमीत कमी 108 वेळा एक माळ ही श्रीदत्त सेवा नक्की करण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुमच्याकडे वेळ असेल, तुम्हाला शक्य असेल तर जास्तीत जास्त माळी तुम्ही हा जप करण्याचा प्रयत्न करा. कारण जेवढा जास्त वेळ सेवा होईल, जेवढी जास्त वेळ तुम्ही दत्तात्रेयांसाठी द्याल तेवढे या सेवेचे फळे चांगलेच मिळते. तर श्री दत्त भक्तांनो, उद्या पुन्हा याच वेळी उद्याच्या सेवेसाठी आपण एकत्र येऊया. उद्याची सेवा ही खूपच शक्तिशाली आणि तात्काळ फळ देणारी अशा प्रकारची सेवा आहे. तर उद्याची ती शक्तिशाली श्री दत्तात्रेयांची सेवा कोणती आहे, कशा प्रकारे ती सेवा करायची आहे, त्या सेवेचे फलप्राप्ती काय आहे आणि ही सेवा कोणी कोणी करावी, या सर्व गोष्टी आपण उद्याच्या श्रीदत्त सेवा साधना भाग 2 दिवस दुसरा या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर कृपया नक्की उद्या याच वेळी दत्तात्रेय महाराजांची दुसऱ्या दिवशीची अत्यंत शक्तिशाली अशी कोणती सेवा आहे हे आपण पाहण्यासाठी नक्की हा व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.